आणि एक मोठी बातमी नेपाळमधनं येते. नेपाळचे पंतप्रधान ओली यांचा राजीनामा आता अगदी थोड्या वेळातच होणार आहे. अगदी थोड्या वेळात ओली अधिकृत घोषणा करणार आहे असं कळत आहे. नेपाळमध्ये आंदोलकांकडनं संसदेची जाळपोळ करण्यात आलेली आहे आणि आता पंतप्रधान ओलींच्या राजीनाम्यानंतर तरुणाईनं मोठा जल्लोष केलाय. नेपाळमध्ये पंतप्रधान ओलींच्या राजीनाम्यानंतर जेनझीचा जल्लोष आणि एकीकडे आपण बघतोय मोठ्या प्रमाणात आंदोलनं सुरू होती आणि आता त्याचाच परिणाम म्हणून थोड्याच वेळात अधिकृत घोषणा होणार आहे. नेपाळचे पंतप्रधान ओली यांनी राजीनामा दिलाय. तरुणांच्या आंदोलनानंतर आता पंतप्रधानांनी राजीनामा दिलाय. नेपाळमधली जर परिस्थिती आपण बघितली तर नियंत्रणाबाहेर ही परिस्थिती गेल्याचं बघायला मिळत आहे. नेपाळमध्ये आंदोलकांकडनं संसदेची जाळपोळ करण्यात आलेली आहे, सरकारी वस्तूंची जाळपोळ करण्यात आली आणि सरकारी वास्तूंची सुद्धा जाळपोळ करण्यात आली, तोडफोड करण्यात आली. आणि दुसरीकडे जर आपण बघितलं तर आता नेपाळच्या पंतप्रधानांनी राजीनामा द्यायचा ठरवलेला आहे. तर अगदी थोड्या वेळामध्ये अधिकृत घोषणा होईल. आपण नेपाळमधली परिस्थिती थेट NDTV मराठीच्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. कशा पद्धतीनं खुर्च्या फेकल्या जात आहेत, घराबाहेरच्या कुंड्या देखील फेकल्या जात आहेत, खिडक्यांच्या काचा फोडल्या जात आहेत, इतक्या मोठ्या प्रमाणात नासधूस केली जाते. तरुणाईचा संताप आपल्याला बघायला मिळतोय. सोशल मीडिया बॅन केल्यानंतरचा तरुणाईचा हा संताप, परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणाबाहेर गेल्याचं बघायला मिळतं. आणि हे जे सगळे तरुण बघितले तर हे सगळे जेनझी तरुण आहेत, म्हणजे साधारण एक पंधरा ते पंचवीस वयोगटातले हे सगळे तरुण आहेत. आणि सोशल मीडिया बॅन केल्यानंतरचा हा संताप गेले दोन दिवस आपण नेपाळमध्ये बघतोय.
रोडमा लग्दै, डोरीमा बाँधेर रोडमा लग्दै सबै सुरक्षाकर्मीहरूले सरेन्डर गरेका छन्।
आणि नेपाळमधली ही परिस्थिती नियंत्रणाबाहेर केल्यानंतर काल नेपाळच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलेला होता. आज जर आपण बघितलं तर खुद्द नेपाळच्या पंतप्रधानांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे. नेपाळचे पंतप्रधान ओली यांचा राजीनामा आपण दृश्यांमध्ये देखील बघू शकतो. कशा पद्धतीनं हा सगळा जमाव आक्रमक झालेला आहे, तोडफोड केली जाते, जाळपोळ केली जाते, दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय. नेपाळमधली परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणाबाहेर गेलेली आहे. नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओलींचा राजीनामा आणि दुसरीकडे जर आपण बघितलं तर सुदन गुरुंग हे जेनझीचं सध्याचं नेतृत्व आहे. जेनझीचं नेतृत्व या संपूर्ण आंदोलनात कुठेतरी आपल्याला बघायला मिळतं ते म्हणजे सुदन गुरुंग यांचं. आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सर आपल्यासोबत जोडले गेलेत. सर, आपण एकीकडे बघतोय की परिस्थिती तर पूर्णपणे नेपाळमधली नियंत्रणाबाहेर गेलेलीच आहे आणि त्यात के पी शर्मा ओलींचा राजीनामा, कसं बघताय याकडे?
नाही, यावरनं या आंदोलनाचं जे उद्दिष्ट होतं हे बऱ्यापैकी राजकीय स्वरूपाचं होतं, हे देखील स्पष्ट होतं. खरं तर ज्या गोष्टींसाठी या आंदोलनाची सुरुवात झालेली होती ते म्हणजे के पी ओली सरकारने जो सोशल मीडिया ॲप्सवरती बॅन आणले होते, सव्वीस सोशल मीडिया ॲप्सवरती, ते लिफ्ट करावे, ते निर्बंध हटवावे, जेणेकरून अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती जे निर्बंध आणले गेले होते ते निर्बंध दूर केले जातील या दृष्टिकोनातून ही मागणी केली गेली होती आणि ती मागणी मान्य पण झाली होती. असं असतानाही संसदेमध्ये घुसण्याचा प्रयत्न, राष्ट्रपती भवन जाळण्याचा प्रयत्न आणि आता हा हिंसक वळण एवढं जास्त झालं की पंतप्रधान ओलींना राजीनामा द्यावा लागला. यातनं नेपाळमध्ये ज्या एकूणच राजकीय घडामोडी घडता आहेत त्या घडामोडींचं प्रतिबिंब या आंदोलनामध्ये पडलेलं दिसून येतं. एक पद्धतीचं राजकीय ध्रुवीकरण जे नेपाळमध्ये झालेलं आहे, एका एकीकडे के पी ओली सरकार आहे आणि त्यांना एकूणच अर्थव्यवस्थेची उतरती कळा सावरण्यासाठी आलेलं अपयश असेल, वाढती गरिबी असेल, औद्योगिक विकास किंवा आर्थिक विकासाचा घटलेला दर असेल, वाढती बेरोजगारी, महागाई सारखे एकीकडे विषय आहेत, तर दुसरीकडे पुन्हा एकदा किंग ज्ञानेंद्र जे आहेत हे पॉप्युलर होताना दिसत आहेत आणि त्यांच्या मागे युवा शक्ती मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामुळे एकीकडे राजेशाही आपली पा पाळमुळं पुन्हा एकदा फुलवताना दिसत आहे, तर दुसरीकडे के पी ओली सरकारला अपयश येत आहे. त्यामुळे या ध्रुवीकरणाचं प्रतिबिंब या आंदोलनामध्ये आपल्याला उमटलेलं दिसतं आहे. काळाच्या विश्वरचनेमध्ये अनेक विकसनशील आणि गरीब देशांमध्ये ज्या आर्थिक समस्या निर्माण झालेल्या आहेत त्यामुळे जनता आता रस्त्यावरती यायला लागलेली आणि त्याच्या माध्यमातून अशा प्रकारचे प्रक्षोभक किंवा हिंसक आंदोलनं होत आहेत आणि ज्याच्यामधून राजकीय सत्तांतर घडून येताना आपल्याला दिसून येत आहेत.
पण सर, आता आपलं ॲज अ शेजारी राष्ट्र म्हणून भारतानं नेमकी कशी पावलं उचलली पाहिजे किंवा काय केलं पाहिजे या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी किंवा आंतरराष्ट्रीय दृष्टीने सुद्धा?
भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडनं जे परिपत्रक जारी करण्यात आलंय त्यात प्रामुख्याने दोन गोष्टी नमूद करण्यात आलेल्या आहे. एक तर भारत ह्या संपूर्ण घडामोडींविषयी अतिशय सतर्क आहे, ही पहिली बाब आहे. दुसरी बाब म्हणजे जे भारतीय सध्या नेपाळमध्ये आहेत त्यांना सावध राहण्यासाठी, सुरक्षित राहण्यासाठी आवाहन केलं गेलेलं आहे. भारत आणि नेपाळ या दोघांच्याही सीमा परस्परांना भिडलेल्या आहेत. यांची सीमारेषा मुक्त सीमारेषा आहे आणि ज्याला पोरस बॉर्डर असं म्हणतात. त्यामुळे ज्या ज्या वेळेला नेपाळमध्ये अशा प्रकारची अस्थिरता किंवा अंतर्गत सुरक्षेचे प्रश्न निर्माण होतात त्या त्या वेळेला त्याचं प्रतिबिंब हे काही प्रमाणात भारताच्या सुरक्षेवरती देखील पडतं. जसं उत्तर प्रदेशमधला तराई भाग हा जो आहे याच्यामध्ये ज्या वेळेला नेपाळमध्ये राज्यघटना लिहिण्याचं काम चाललं होतं किंवा राज्यघटना तयार झाल्यानंतर जी प्रक्षोभक आंदोलनं झाली होती त्याचे प्रतिबिंब भारतात पण उमटलेली होती. त्यामुळे एक तर निर्वासितांचे लोंढे आपल्याकडे येणं किंवा उत्तर प्रदेशमधल्या तराईमध्ये ज्या ठिकाणी नेपाळी पॉप्युलेशन खूप मोठ्या प्रमाणावरती आहे अशा ठिकाणी आपल्याला जास्त सावध राहावं लागणार आहे.
पण ह्याच्यात भारतानं हस्तक्षेप करावा का किंवा आंतरराष्ट्रीय दृष्टीनं एक भारतासाठी ह्या क्षणाला ते योग्य ठरणार आहे का, काय वाटतं या सगळ्या परिस्थितीमध्ये विशेषतः?
भारताचं धोरण हे कधीही शेजारी देशांमध्ये हस्तक्षेप करण्याचं नाहीये, परंतु भारत या सगळ्या बाबतीमध्ये सावध आणि सतर्क हा निश्चितपणे भारताला राहावं लागणार आहे. मात्र यापूर्वी देखील जेव्हा राज्यघटना, नवीन राज्यघटना नेपाळमध्ये लिहिण्याचं काम चालू होतं त्यावेळेला अशा स्वरूपाचे आरोप की भारताच्या हस्तक्षेपाचे आरोप नेपाळकडनं झालेले होते आणि त्याच आधारावरती काही निवडणुका लढवल्या देखील नेपाळमध्ये सार्वत्रिक निवडणुकांमधला हा प्रमुख विषय देखील बनवण्यात आलेला होता. त्यामुळे भारत या बाबतीमध्ये अतिशय सजग आहे.
भारत कोणत्याही पद्धतीने प्रत्यक्ष हस्तक्षेप करणार नाही. भारताची भूमिका ही वेट अँड वॉचची असेल. परिस्थिती कशा पद्धतीने आता ओलींचा राजीनामानंतर पर्याय काय समोर येतो या दृष्टिकोनातनं भारताचा प्रयत्न असेल. फक्त तिथं शांतता आणि स्थैर्य टिकावं हा भारताचा कन्सर्न आहे, कारण भारताची इंटरनल सिक्युरिटी ही ऑर्गॅनिकली लिंक्ड आहे त्याच्या शेजारी देशांच्या इंटरनल सिक्युरिटी बरोबर. त्यामुळे शेजारी देशांमध्ये शांतता, स्थैर्य आणि लोकशाही टिकावी यासाठी भारत हा सदैव प्रयत्नशील असतो.
निश्चितच शैलेंद्र सर, मनपूर्वक धन्यवाद, आपण NDTV मराठीला सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर आपण एकीकडे दृश्यांमध्ये बघतोय की आता कशा पद्धतीनं हे प्रक्षोभक रूप झालेलं आहे. एकीकडे आपण बघतोय की नेपाळमध्ये अक्षरशः अराजक माजलंय, हे स्पष्टपणे आपल्याला दृश्यांवरनं दिसून येत आहे. पंतप्रधानांच्या राजीनाम्याची एकीकडे मागणी होत होती, आता पंतप्रधान राजीनामा देत आहेत. अगदी थोड्या वेळात आपण बघतोय की ही अधिकृत घोषणा होईल, नेपाळचे पंतप्रधान ओली राजीनामा देतील. आणि दुसरीकडे जर आपण बघतोय की आता ओली यांचा राजीनामा राष्ट्रपतींकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे.
आज यो दृश्य हेर्नु आजसम्म हेर्नु भएन होला। पुलिस आर्मी सरेन्डर गरेर आर्मीलाई चारैतिरबाट बाँधेर जनताले बाहिर निकाल्दै केपी ओली
या क्षणाची एक मोठी अपडेट आपण बघतोय, ओली यांनी आपला राजीनामा राष्ट्रपतींकडे नेपाळच्या सुपूर्द केलेला आहे आणि त्यांच्यावर निवासस्थान सोडण्याची वेळ आली आहे.
पछि जनताले
या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. राहुल कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. राहुल,
एकूण पाच ओळीचा हा राजीनामा आहे आणि त्या राजीनाम्याचे तपशील जर बघितले तर सद्यस्थितीमध्ये सरकारमध्ये राहणं किंवा सरकार चालवणं अशक्य आहे असं म्हणत ओली यांनी राजीनामा दिलाय. आणि आणखीन एक नवीन अपडेट आहे सौरभ, एकूण चार मंत्र्यांचा राजीनामा झालेला आहे. एक आहे गृहमंत्री, दुसरे आहेत कृषी मंत्री, तिसरे आहेत पाणी पुरवठा मंत्री आणि चौथे असे मंत्री आहेत की ज्यांच्याकडे सार्वजनिक आरोग्याची जबाबदारी होती. या चार मंत्र्यासह आता पंतप्रधानांनीच राजीनामा दिलेला असल्यामुळं तिथलं जे महायुतीचं सरकार आहे, कारण पुष्पकुमार प्रचंड यांच्या नेतृत्वात म्हणजे यांच्या पुढाकारानं स्थापन झालेलं हे जे सरकार आहे त्याच्यामध्ये नेपाळी काँग्रेस पण आहे. त्या नेपाळी काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांनी राजीनामा दिला होता, आता पंतप्रधानांचा राजीनामा झाला. त्यामुळं आहे हे सरकार सुद्धा पूर्णपणे अल्पमतामध्ये जाऊन ते सरकारच कोसळण्याचा धोका आहे. अर्थात पंतप्रधानांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या सहकारी मंत्रिमंडळातल्या सदस्यांच्या राजीनाम्याला अर्थ असत नाही आणि ही गोष्ट भारतासाठी चिंता वाढवणार आहे, कारण ज्या पद्धतीचे दृश्य आता दिसत आहेत, जे नेमके बांगलादेशमध्ये दिसले होते आपल्याला की पंतप्रधानांच्या निवासस्थानीमध्ये घुसून आता अशा पद्धतीची तोडफोड केल्याचं जगाने बघितलं होतं. सर्वोच्च न्यायालय, अटर्नी जनरलचं ऑफिस, पंतप्रधानांचं ऑफिस, कार्यालय, निवासस्थान या सगळ्या ठिकाणी तोडफोड झालेली आहे आणि त्या ठिकाणी आंदोलक घुसलेले आहेत. भलेही त्यांच्यावरती काल गोळ्या झाडण्यात आल्या, आता माझ्याकडे माहिती आहे त्याप्रमाणे जवळपास एकोणतीस जणांचा या सगळ्या आंदोलनादरम्यान मृत्यू झालेला आहे. असं असून सुद्धा आज आंदोलक आक्रमक आहेत. पंतप्रधानांच्या राजीनाम्यासाठी आज सकाळपासून काठमांडूसह सगळ्या शहरामध्ये आंदोलन सुरू होती. त्याची परिणती अशी झाली की पंतप्रधानांनी राजीनामा दिला. काल गृहमंत्र्याच्या राजीनाम्यावरती ते थांबलं नाही. भ्रष्टाचार आणि सोशल मीडियावरती घातलेला बंदी या दोन कारणामुळं हे सरकार अडचणीत आलं आणि त्याची परिणती जे आपल्या आजूबाजूच्या राष्ट्रामध्ये झालं. कारण मी आता सगळ्याच देशातला बघितलं सौरभ, आज बांग अफगाणिस्तानमध्ये परिस्थिती अशी आहे की अफगाणिस्तानमध्ये तालिबान राजवट परत आली आहे. बांगलादेशमध्ये होतं ते सरकार लोकशाहीवादी गेलं आणि तिथे लक्ष लष्करशाही आली. म्यानमारमध्ये पण तशीच परिस्थिती आहे, श्रीलंकेमध्ये पण महागाईच्या मुद्द्यावरती सरकार पलटलं आणि नेपाळमध्ये म्हणजे भारताच्या आजूबाजूला असलेल्या अगदी पाकिस्तानमध्ये सुद्धा नावालाच लोकशाही आहे, तिथेही लष्कराचा हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात आहे. जर ह्या सगळ्याची गणिती आपण बघितली तर जवळपास सगळ्याच आपल्या आजूबाजूच्या राष्ट्रामध्ये लष्करी हस्तक्षेप असलेलं किंवा लष्कराचा थेट नियंत्रणात असलेलं सरकार आज दिसतं आहे आणि त्यात नेपाळच कमी होतं. त्या नेपाळची सुद्धा आता भर पडली. भलेही ते साम्यवादी विचारसरणीचं सरकार चालवत होतं, चीनचा तिथे मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्लुएन्स होता, कारण आजही टिकटॉकवरती बंदी नाहीये, बाकी सगळ्या सोशल मीडियावरती त्यांनी बंदी घातली होती. काल ती बंदी हटवली, त्यानंतर सुद्धा नेपाळमधली परिस्थिती ही पूर्णपणे आउट ऑफ कंट्रोल गेलेली आहे. भारतासाठी भलेही आता आपण ॲडवायझरी घोषित केलेली आहे की तिथे खूप मोठ्या प्रमाणात जे भारतीय आहेत त्यांनी आपली काळजी घ्यावी, काळजी घेण्यासारखी परिस्थिती आहेच तिथे निश्चितपणे. जो आपला उत्तर प्रदेशचा भाग आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये लोंढे येतील असं म्हटलं जात आहे, त्या दृष्टीने भारत सरकार प्रयत्न करत आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी अशी की पंतप्रधानांचा राजीनामा झाल्यानंतर सुद्धा सौरभ तिथलं आंदोलन थांबलेलं नाहीये. लोकांना आणखी काहीतरी वेगळं हवं आहे, विद्यार्थ्यांना आणखी काहीतरी वेगळं हवं आहे. जो सुदन गुरुंग आहे, जो या चळवळीचा नेता आहे, त्याच्या मताप्रमाणे की एक प्रकारची राजेशाहीची मागणी तिथं सुरू आहे. म्हणजे लोकनियुक्त सरकार आता लोक विद्यार्थ्यांना नको आहे. ते जोपर्यंत राजेशाही तिथे येत नाही तोपर्यंत कदाचित नेपाळमधलं हे आंदोलन थांबणार नाही. तोपर्यंत किती जणांचे बळी जातील आणि भारत या सगळ्या प्रकरणात किती हस्तक्षेप करतो हे आपल्या दृष्टीने फार महत्वाचं असणार आहे. सौरभ,
निश्चितच राहुल, मला नेमका तोच मुद्दा उपस्थित करायचा होता, कारण ज्या मूळ उद्देशानं हे आंदोलन सुरू झालेलं होतं की सोशल मीडियावरचा बॅन तो हटवल्यानंतर आंदोलन थांबणं अपेक्षित होतं, त्यानंतर अशा पद्धतीची टीका होऊ लागली की हे आंदोलन राजकीय दृष्ट्या प्रेरित आहे आणि मग आता पंतप्रधानांनी सुद्धा राजीनामा दिला तरी सुद्धा आंदोलन सुरूच आहे, म्हणजे मग याचा नेमका उद्देश काय असू शकतो?
नेमका उद्देश राजेशाही परत आणणं, कारण राजेशाहीच्या दृष्टीनं तिथे लोकांनी अनुकूल कौल दिलाय. आम्हाला नेपाळमध्ये राजेशाहीच हवी आहे, अशी राजेशाही की ज्या राजेशाहीच्या विरोधामध्ये नेपाळमधल्या लोकांनी आंदोलन केली होती. दीड दोन वर्ष ते आंदोलन चाललं होतं आणि त्यानंतर मग पुष्पकुमार प्रचंड यांच्या नेतृत्वातलं सरकार तेव्हा स्थापन झालं, तेही अल्पमतातलं होतं. पुन्हा निवडणुका झाल्या. गेली पंधरा वर्ष तिथं राजकीय अस्थिरता आहे, पण पुन्हा एकदा राजेशाहीने कमबॅक केलाय. अशा राजेशाही कुटुंबानं की ज्याचा नरसंहार जगानं बघितला होता, त्याच कुटुंबाकडे पुन्हा एकदा नेपाळचा कारभार जावा अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. जेव्हा नेपाळ नरेशांनी नेपाळमध्ये एक जनयात्रा काढली त्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा मिळाला होता. खरं तर आपण मनीषा कोइराला यांना सुद्धा संपर्क साधायला हवा की त्यांनी सुद्धा पाठिंबा दिला होता.
अगदी
त्यामुळे मुद्दा एक की राजेशाही परत येईपर्यंत कदाचित नेपाळमधलं हे आंदोलन सुरूच राहील.
हम्म अगदीच अगदीच राहुल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ, तुर्तास धन्यवाद.
सौरभ,
आणि ह्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत विजय खरे सर सुद्धा जोडले गेले आहेत, आंतरराष्ट्रीय विषयांचे अभ्यासक आहेत खरे सर. खरे आपण सर आपण बघतोय की आता सध्या जाळपोळ सुरू आहे, सत्ता पालट झालेला आहे, तरी देखील अद्यापही आंदोलन थांबलं नाही. आम्ही नेमकी याच विषयावर चर्चा करत होतो की या आंदोलकांचा मूळ उद्देश काय असावा, तुम्हाला काय वाटतं?
नमस्ते. खरं म्हणजे जेव्हा जेव्हा झुंडशाहीची आंदोलनं होतात त्याला शक्यता कुठल्या दिशा नसते आणि हे जे कालपासून आपण बघतोय की हे जरी निमित्त सोशल मीडिया असेल तरी हा एक झुंडशाहीचा एक फॉर्म आहे ज्याच्याद्वारे पॉलिटिकल इन्स्टिट्यूशन इन्स्टेबल अनस्टेबल करून त्या ठिकाणी आपलं अचिव्हमेंट किंवा आपलं टार्गेट अचीव्ह करण्याची एक ती एक सिस्टीम असते. आता याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं म्हणजे झेनजी नेमकं काय आहे, याच्यामध्ये वय वर्ष सोळा ते पंचवीस या वयागटातल्या मुलांची ही चळवळ असते आणि त्याच्यात ही ह्या वयाच्या विद्यार्थ्यांना म्हणजे जी मॅच्युरिटी जी आहे म्हणजे एखाद्या देशाच्या नेशन बिल्डिंग प्रोसेसमध्ये होणारे जे बदल असतात ते ते बदलाची त्यांना त्या पद्धतीची आवाका नसल्या कारणाने ह्या आंदोलनाला खऱ्या अर्थाने म्हणजे एक नवा फॉर्म आपल्याला पाहावयास मिळतो आणि तो फॉर्म आपल्याला बांगलादेशमध्ये मिळतो, तसाच फॉर्म आपल्याला म्यानमारमध्ये मिळतो, तसाच श्रीलंकेमध्ये मिळतो, तसाच पाकिस्तानमध्ये मिळतो, तसंच मालदीवमध्ये मिळतो. इनफॅक्ट भूतानच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण चर्चा केली पाहिजे, तिथे सुद्धा भूतानमध्ये सोशल मीडिया फारसं त्या ठिकाणी अलाउड नाहीये. तर हे जे स्टेट सेंट्रिक कंट्रोल जी सिस्टीम आहे ही सिस्टीम शासनाच्या नावाने तिथली व्यवस्था करत असते, परंतु त्याला काउंटर करणारी ही जी प्रक्रिया आहे याच्यात वेगवेगळे फॉर्म्स आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की या या अशा पद्धतीच्या आंदोलनाला कुठलंही नेट असं रिझल्ट ओरिएंटेड येणार नाही हे निश्चित आहे की इथले सरकार त्या ठिकाणी बदलतं, सरकार बदलून नवीन सिस्टीम येते, परंतु त्याच्यात मूलभूत असा बदल होत नाही. फॉर एक्झाम्पल बांगलादेशमध्ये जी काही खालिदा जियांच्या विरोधात ज्या पद्धतीने चळवळ सुरू झाली आणि आता म्हणजे त्यांची जी मागणी होती ती मागणी आज एका वर्षांतर पूर्ण झाली का, तर अजिबातच झाली नाही. परंतु ती मागणी करण्यासाठी इंटरनॅशनल जे प्रेशर असतं किंवा जे फॅक्टर काम करतात त्याच्यामुळे त्या ठिकाणी ते यशस्वी झाले. तसंच पाकिस्तानमध्ये म्हणजे एकीकडे पाकिस्तानमध्ये तुम्हाला असं दिसेल की लोकनियुक्त सरकार इम्रान खान असेल यांचं सरकार त्या ठिकाणी परतावून लष्करशाही हुकूम आली, परंतु त्याला अमेरिकेने मदत केली. तसंच श्रीलंकेमध्ये आहे, म्हणजे श्रीलंकेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी गोताबायाचं सरकार त्या ठिकाणी घालवून लावण्यासाठी अशी जे प्रतीकं आहेत, मग ते इकॉनॉमिक क्रायसिस असेल किंवा इतर जे ते प्रतीकांचा वापर करून इंटरनॅशनल जे ऍक्टर्स असतात ते इन्व्हॉल्व्ह करून त्या ठिकाणी एखाद्या देशाच्या नेशन बिल्डिंग प्रोसेसमध्ये आव्हान निर्माण करू शकतात. आणि हे मला असं वाटतं की या प्रकरणामध्ये दिसतं. आता इथे नेपाळचे पंतप्रधानांनी राजीनामा दिलेला आहे. आता इथून पुढे काय, मला असं वाटतं की हिंदू राष्ट्र ही जेवढी ही मंडळी आहे आज जे सत्तेवर आहेत, म्हणजे कम्युनिस्ट पक्षासह इतर जे आहेत, यांचा एकमेव अजेंडा आहे की त्या ही जी एकत्र आलेली आहेत की कुठल्याही पद्धतीत नेपाळमध्ये हिंदू राष्ट्र रिव्हायवल न होता त्या ठिकाणी पॉलिटिकल इस्टॅबिलिटी इन्स्टिट्यूशन इस्टॅब्लिश करणे, आणि त्यासाठी काही अंशतः त्या यशस्वी झाले. परंतु कम्युनिस्ट प्रचंड आणि के पी ओली यांच्यातला जो स्तुप संघर्ष आहे तो संघर्ष हा पूर्वीपासूनचा आहे. म्हणजे सत्ता सत्ता केंद्र जे आहेत हे दोन तीन सत्ता केंद्र तिथे असल्या कारणाने याला त्या इनडायरेक्टली डायरेक्टली त्या ठिकाणी पाठिंबा आहे. परंतु मला असं दिसतंय की अशी जी झुंडशाहीने समजा उद्या उद्या जर असं आपण म्हणूया की हिंदू राष्ट्राची निर्माण झाली, निर्माण जरी करायचं असेल तरी त्याला कुठला असा रोड मॅप नाही की या रोड मॅपमुळे या विद्यार्थ्यांचे की प्रश्न सोडवले जातील. म्हणजे हा संपूर्ण जो जे प्रश्न आहेत या प्रश्नाकडे त्या दृष्टिकोनाने जर बघितलं तर निश्चितच परिस्थिती ही म्हणजे क्रिटिकल आहे. परंतु मला असं वाटतं की याच्यातून मार्ग निघू शकतो. आजही तिथल्या शासनकर्ते जमातीने जर रस्त्यावर उतरून यांची संवाद साधला तर हा प्रश्न अधिक विस्कळीत न होता त्या ठिकाणी त्याच्या मागे काहीतरी उत्तर निघू शकतो. आणि हे करण्यासाठी ती त्या पद्धतीची पॉलिटिकल विज विजनरी लिडरशिप जी आहे ती असणं गरजेचं आहे. अनफॉर्च्युनेटली मगाशी म्हटल्याप्रमाणे की हे जेवढेही देश आहेत जे आपल्या शेजारील देशांचे म्हणजे म्हणजे व्हिएतनाम असेल, सॉरी बांगलादेश असेल, भूतान असेल, म्यानमार असेल, पाकिस्तान असेल, इथे पॉलिटिकल लिडरशिप क्रायसिस जी आहे, हे खरं तर leadership crisis global leadership crisis आहे. म्हणजे रशिया युक्रेन असेल किंवा इस्रायल हमास असेल, या संपूर्ण क्रायसिसमध्ये याला सर्वात महत्वाचा जो रोल असतो तो पॉलिटिकल लिडरशिपचा असतो. आणि ती पॉलिटिकल लिडरशिप आपल्या स्टेट मेकॅनिझम जी आहे, विशेषतः दक्षिण आशियामधले जे स्टेट मेकॅनिझम ज्याला म्हणतो राष्ट्र राज्याची बांधणी करताना जे फॅक्टर्स प्रबळ लागतात ते तसे न झाल्यामुळे या अशा पद्धतीचे प्रश्न हे उपस्थित झाले. खरं म्हणजे सतरा ऑगस्टला ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाने अशा म्हणजे हे जे जेनजी हे जे प्रकरण झालं, सतरा ऑगस्टला एक सुप्रीम कोर्टचा डिसिजन त्या ठिकाणी आला आणि त्यांनी ज्यावेळेस अशी मागणी आली सोशल मीडियाच्या, तर सुप्रीम कोर्टाने तर बॅ काहीतरी नेपाळ सरकारने याच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीचं त्यांनी ते जजमेंट दिल्यामुळे तिथून खतखत ही पुढे आली. मग चार सप्टेंबरला तो निर्णय आपल्याला पाहावयास मिळतो की ज्या निर्णयाद्वारे सोशल मीडिया पूर्णपणे बॅन केली. आता हे याच्यामध्ये दोन महत्वाच्या विषय दिसतात आपल्याकडे. त्याच्यामध्ये पॉलिटिकल नेपो नेपाळ म्हणजे तिथले जे स्थानिक जे राजकीय नेते आहेत त्या राजकीय नेत्यांचे आणि राजकीय पक्षांचे जेवढीही पदाधिकारी आहेत त्यांचे सर्व मुलं बाहेर आहेत. म्हणजे तुम्ही जर बघत असाल की ने, नेपाळचा डायस्पोरा हा इलिट क्लासमधून आहे आणि खाली जो मात्र इथला जो बेरोजगारांचा जो प्रश्न आहे, खालचा जो वर्ग आहे जेनजीच्या याच्यामधून जे हे झाले यांचे बेरोजगारांचे प्रश्न आहेत, इतर बाकी बाबीचे प्रश्न आहेत, यामुळे याचं एक संतप्त लाट आहे. म्हणजे आणि विशेषतः जेव्हा प्रचंड सत्तेवर आलं त्यावेळेस असं लोकांना वाटत होतं की एक सोशलिस्टिक मॉडेलद्वारे त्या खऱ्या अर्थाने रिकन्स्ट्रक्ट आणि रिस्ट्रक्चर सिस्टम होईल अशा पद्धतीने त्या ठिकाणी नेपाळच्या लोकांनी अपेक्षा व्यक्त केली होती, परंतु ते न झाल्यामुळे हा सर्व संघर्ष आपल्याला पाहावयास मिळतो. आणि म्हणून इथे काल हे ज्यावेळेस झालं त्यावेळेस के पी ओलींनी या आंदोलकांना इन्फिल्ट्रेशन असं म्हटलं, त्याच्यामुळे अजून ते जास्त त्या ठिकाणी म्हणजे चिडून चिडलेत आणि परत त्यांचे त्या ठिकाणी जास्त जास्त पद्धतीने मोठ्या पद्धतीने त्याला काउंटर करण्याचं काम केलं. तर हे जी प्रश्न आहेत हे एका एका याला एक एक डायनॅमिक्स नाही, म्हणजे केवळ हिंदू राष्ट्र व्हावं यासाठी अशा पद्धतीचं हे आंदोलन नसून त्याला वेगवेगळे त्याचे आयाम आहेत आणि ते आयाम आपल्याला नीट समजून घेणं फार गरजेचं आहे. मला असं वाटतं की याला इंटरनॅशनल फॅक्टर्स आहेत, इंटरनल काही पॉलिटिकल इन्स्टिट्यूशन डिस्ट्रॉय करण्याच्या ज्या मेकॅनिझम आहेत ते त्या ठिकाणी आहेत. आणि दुसरं जे आहे म्हणजे तुम्ही बघा म्हणजे श्रीलंकेमध्ये जोपर्यंत गोताबाया राजपक्षे सत्तेवर होते ते सत्तेवर असेपर्यंत इंटरनॅशनल मॉनिटरी फंड असेल किंवा वर्ल्ड बँकेने लोन दिलं नाही, परंतु ते सत्ते बाहेर आल्यानंतर लगेच त्या ठिकाणी लोन मिळालं आणि मग इतर राष्ट्रांनी त्याला मदत केली आणि आज काही अंशतः त्या ठिकाणी श्रीलंकेला श्रीलंकेमध्ये स्टॅबिलिटी आहे. इकडे पाकिस्तानमध्ये लष्कर शाह आल्यानंतर त्या ठिकाणी अमेरिकेने त्यांच्याशी हात मिळवणी केली आणि त्या ठिकाणी तो प्रश्न आहे. इथे मालदीव असेल किंवा बांगला मालदीवमध्ये चीनचा जो इंटरव्हेन्शन होता तो इंटरव्हेन्शन भारताच्या विरोधात होता म्हणून भारत गो गो बॅक भारत किंवा गो बॅक इंडिया अशा पद्धतीच्या घोषणा झाल्या. आणि इकडे बांगलादेशमध्ये सुद्धा एक जो आरक्षणाच्या नावाने जो संघर्ष झाला तो संघर्ष केवळ एक निमित्त मात्र झाला आणि मात्र याच्यामध्ये वेगवेगळे फॅक्टर्स असतात. आणि म्हणून आपल्याला असं दिसेल की या सर्व प्रक्रियेमध्ये दक्षिण आशियातली जी स्टेट मेकॅनिझम आहे, म्हणजे दक्षिण आशियातील राष्ट्र राज्याची बांधणीच्या प्रक्रियेमधले जे विषय आहेत, विशेषतः एक राजकीय नेतृत्व आणि राजकीय नेतृत्वाला नेतृत्वाला असणारं एक विजन जे आहे त्या विजनचा अभाव असल्या कारणाने आपल्याला दक्षिण आशियामध्ये असे विशेषतः भारताच्या आपण सभोवतालचे देश असं म्हणूया किंवा दक्षिण आशियातली ही जी देश आहेत हे एका ट्रॅपमध्ये अडकलेली आहेत. आणि हा ट्रॅप म्हणजे आज आपल्याला तिकडे दिसतोय, परंतु कदाचित काही अंशतः इतर अजून ठिकाणी जाण्याचा होऊ शकतो आणि म्हणून याकडे त्या अनुषंगाने बघणं फार गरजेचं आहे.
हम्म अगदी अगदी सर, तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे, पण त्याआधी एक मोठी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते, ती अपडेट आपण आधी प्रेक्षकांना सांगूया. आंदोलकांकडनं आता पंतप्रधानांच्या घराची देखील जाळपोळ करण्यात आलेली आहे आणि आंदोलक आता पंतप्रधानांच्या घरात पोहोचलेले आहेत.
आपण बघतोय आंदोलक पंतप्रधानांच्या घरात घुसले आणि घराची संपूर्ण जाळपोळ केलेली आहे, तोडफोड केलेली आहे आणि लष्कराकडनं आता पंतप्रधानांची सुटका करण्यात आलेली आहे. आपण बघतोय नेपाळच्या पंतप्रधानांची लष्कराकडनं सुटका करण्यात आली आहे आणि आता नेपाळचं लष्कर पंतप्रधानांना घेऊन जाणार आहे ते म्हणजे दुबईला. या क्षणाची सगळ्यात मोठी अपडेट आपण बघतोय. आंदोलकांकडनं पंतप्रधानांच्या घरात घुसून तोडफोड करण्यात आली आणि आता ओली नेपाळवरनं दुबईला देखील जाणार आहेत. आपण याच संदर्भातले अजून प्रतिक्रिया घेणार आहोत. तर खरे सर आपल्यासोबत आहेतच. सर, आपण बघतोय एकीकडे आता आंदोलक अधिकाधिक आक्रमक होताना बघायला मिळत आहेत आणि इतकं की नेपाळच्या पंतप्रधानांना स्वतःचा देश सोडून जावा लागतो आणि आता ते दुबईला जात आहेत. कशा पद्धतीची आंतरराष्ट्रीय सिच्युएशन आहे ही, काय वाटतं तुम्हाला आणि भारताने यात नेमकी काय पावलं उचलली पाहिजेत?
खरं म्हणजे हे फार भयावह आहे की एका झुंडशाही समोर एखाद्या राष्ट्राचे पंतप्रधान किंवा राष्ट्रपती किंवा राष्ट्रप्रमुख हे तिथे न राहता बाहेर जातात. खरं तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की ही पॉलिटिकल लिडरशिप जी आहे, याचे क्रायसिस जे आहे ते आपल्याला पाहावं. खरं म्हणजे के पी शर्मा ओली यांनी त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद त्यांच्याद्वारे किंवा इतर यांच्याद्वारे संवाद साधून त्याला कालच ते आंदोलन त्या ठिकाणी नीट जर मॅनेज केलं असतं तर कदाचित ही वेळ त्यांच्यावर आली नसती. परंतु मी मगाशी म्हटलं की झुंडशाहीच पुढे अशा पद्धतीने जर राजकीय नेतृत्व हतबल झालं तर मात्र लोकशाही असणारा देश भारत असेल किंवा इतर जे ज्या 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 ठिकाणी असे आहेत अशा ठिकाणी येणाऱ्या कालखंडामध्ये वेगळी आव्हानं निर्माण होऊ शकतील. आणि म्हणून मला असं वाटतं की के पी शर्मा ओली जर दुबईला जात असतील, नेपाळचं तसं बघितलं तर पॉप्युलेशन आणि नेपाळचं तुम्ही स्ट्रॅटेजिकली लोकेशन बघितलं तर ते त्यांना फार सोपं इझी होतं की तिथे राहून त्यांच्याशी संवाद जाऊन साधून ते हा प्रश्न अधिक त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सोडवता आला असता. परंतु ही संधी गमावली आणि संधी गमावल्या गमावल्यामुळे आता जे इतर प्रश्न जे आहेत, मग बेरोजगारी असेल, हिंदू राष्ट्राचा प्रश्न असेल किंवा तिथल्या युवकांचा प्रश्न असेल, तिथले एज्युकेशन सिस्टमचा असेल किंवा चायनाचं इंटरव्हेन्शन असेल, या सर्व संदर्भामध्ये आता हे हे प्रश्न त्या ठिकाणी अधिक बिकट होतील. आणि जी सिस्टम, जी पॉलिटिकल इन्स्टिट्यूशन जर तुम्ही एकदा कोलॅप्स केला तर तुम्हाला नागरी समाज जो आहे हा नागरी समाज तशा पद्धतीने पुढे आणता येत नाही. आणि म्हणून मगाशी म्हटल्याप्रमाणे की एक लिडरशिप क्रायसिस जो आहे हा आपल्याला पाहावयास मिळतो. खरं म्हणजे त्यांनी जर गेले असतील त्यांच्या स्वतः म्हणजे बघा तुम्ही लक्षात घेतलं, तुम्ही जर बघितलं असेल की पाकिस्तानमध्ये ज्या ज्यावेळेस लष्करशहा पुढे तर त्या ठिकाणी तिथलं पंतप्रधान परदेशी जातात, त्यानंतर बांगलादेशमध्ये आपल्याला दिसतंय, नेपाळमध्ये असं दिसतंय, कदाचित म्यानमारमध्ये सुद्धा तिथले त्यांना जुंटा सरकारने त्यांना बंदिस्त केलेले. अशी ही जी इन्स्टिट्यूशन अशा पद्धतीने जर कोलॅप्स केली तर त्याचे निश्चितच लॉंग टर्म जे परिणाम आहेत हे परिणाम होतील. आणि म्हणून आणि याचे सर्व संदर्भ जे मी कालपासून सांगतोय की याचे जो भारत आतापर्यंत तीन फ्रंटवर लढत होता, म्हणजे चीन असेल, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, आता नेपाळच्या संदर्भामध्ये आपल्याला वेगळ्या पद्धतीने आपल्याला मेकॅनिझम, कारण शेवटी बांगलादेश आणि नेपाळ याच्यातलं जे आपलं सामरिक आणि सांस्कृतिक याच्यामध्ये एक फरक आहे, एक मूलभूत फरक आहे. म्हणजे नेपाळ सोबत आपली ओपन बॉर्डर आहे, त्याचबरोबर हा संपूर्ण जो लॉट आहे म्हणजे जिथून भयभीत होऊन येणारा जो वर्ग आहे तो संपूर्ण भारतात विशेषतः उत्तर प्रदेश आणि या ठिकाणी येऊ शकतो आणि त्याचा परिणाम इनडायरेक्टली आपल्या संपूर्ण दैनंदिन जीवनावर होऊ शकतो. हा एक भाग. आणि दुसरा, जर समजा त्या ठिकाणी हिंदू राष्ट्राच्या पद्धतीने जर पुढे इन्स्टिट्यूशन एस्टॅब्लिश होत असेल तर त्याचे सोशो पॉलिटिकल, इकॉनॉमिकल आणि ग्लोबल असे वेगवेगळे त्याचे परिणाम आपल्याला पाहावयास मिळतील. म्हणजे लोक लोक सरकार किंवा लोकनियुक्त सरकारांनी जर निर्णय घेऊन त्या ठिकाणी हिंदू राष्ट्र निर्माण केलं तर कदाचित त्याला कोणाला विरोध असण्याचं कारण नाही. परंतु अशा झुंडशाहीच्या बाजूने त्या ठिकाणी जर राजकीय व्यवस्था बदलून जर धर्माच्या त्याला वलय निर्माण झालं तर त्याचं त्याचा लॉंग टर्म सुरक्षेवर निश्चितच परिणाम होईल आणि त्याचा इनडायरेक्टली अँड डायरेक्टली त्याला भारताच्या सुरक्षेच्या संदर्भात त्याच्यावर परिणाम होऊ शकतो.
निश्चितच विजय सर, धन्यवाद, आपण सविस्तर चर्चा केली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आपण बघतोय की नेपाळमध्ये आता परिस्थिती अधिकाधिक आक्रमक होताना बघायला मिळते. सगळे आंदोलक अधिक आक्रमक झाले, जाळपोळ होते, आंदोलनं तर होतातच आहे. पंतप्रधानांच्या घरात तरुण शिरले, पंतप्रधानांच्या घराची जाळपोळ केली नेपाळच्या लष्करानं. कशीबशी पंतप्रधानांची सुटका तिथून केलेली आहे आणि लष्कराकडनं सुटका केल्यानंतर नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली आता दुबईला जात आहेत. या बातमीवर अगदी आपलं बारकाईनं लक्ष असणारच आहे, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा NDTV Marathi.